श्री स्वामी समर्थ.
गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? Maz Kokan with Nidhi Rane YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही अ, अक्कलकोटला चाललो आहे आणि अ, आम्ही आता अ, निघालो आहे घरातून. जस्ट आम्ही घरातून निघालो आहे आणि घराच्या बाजूलाच पेट्रोल पंप आहे, तिथे आम्ही पेट्रोल भरायला थांबलो आहे आणि आत्ता आम्ही निघतो आहे. तर अ, मी खूप खुश आहे कारण मी पहिल्यांदा जाते अक्कलकोटला आणि माझ्यासोबत आजी आहे. अ, पुढे शौर्य बसला आहे आणि शौर्यचे पप्पा आता पेट्रोल भरत आहेत बाहेर. तर अ, पिल्लू झोपलेली अं, घरातून निघताना बाहेर पडल्यानंतर लगेच उठली. तर अ, मी तुम्हाला माझी जर्नी दाखवते, अ, कसा होतोय प्रवास ते पण सांगते. आमची गाडी घेऊन आम्ही निघालो आहे. तर अ, भेटूयात, व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. मस्त गाणी ऐकत ऐकत आम्ही प्र प्रवास करतो आहे आणि खूप एन्जॉय करतो आहे आणि मुलं पण खूप एन्जॉय करत आहेत. पिल्लू माझी अजिबात रडत नाही आहे, ती झोपली आहे शांत. तर आता आम्ही आंबोलीला पोहोचलो आहे. आंबोली घाट चढतो आहे आता जस्ट आणि आत्ता खूप मस्त व्ह्यू दिसायला सुरुवात होणार, कारण आंबोली हे एक असं ठिकाण आहे अं, की जिथे तुम्ही कधी पण गेलात तरी भारीच वाटतं आणि वातावरण असं थंड गार आणि अ, असं दमट असं वातावरण इथे असतं, त्यामुळे मला खूप आवडतं. इथे पावसाळ्यात आल्यावर तर वेगळंच वाटतं, पण अ, उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात अ, पण वातावरण चांगलंच असतं, बघण्यासारखं असतं. इथले डोंगर, घनदाट जंगल, रस्ते, वळण हे खूप भारी आहे आणि मला खूप आवडतं. डोंगर दिसायला सुरुवात झाली आहे आणि इतकं भारी वाटतंय ना इथे आल्यानंतर. आणि सकाळी सकाळी सूर्यप्रकाश बघा, थेट दिसतोय सूर्य आणि अं, खूप भारी वातावरण झालं आहे. आत्ता आम्ही आंबोली आता क्रॉस करणार आहे. अं, जो मोठा धबधबा आहे तो भेटणार आहे आता आपल्याला.
शौर्य बाहेर.
तर आत्ता आम्ही आंबोली क्रॉस करून आचऱ्यात पोचलो आहे. आचऱ्यात आम्हाला पी you see काढायची होती, तर हे पी you see काढायला गेले तोपर्यंत आजीला आणि मला जाम भूक लागलेली. तर म्हटलं काहीतरी खाऊन घेऊया. तर मी घरातून येताना चीज गार्लिक ब्रेड बनवून आणलेला, तर तोही आम्ही खाऊन घेतला. तर शौर्यला म्हणत होती खा, तर तो बोलला मम्मा मला बिस्किट हवं आहे, तर त्याने बिस्किट खाल्लं. हे सगळं मी जाताना घेतलेलं सोबत, बायच्या बॉटल, अजून त्यांना खाऊ, कॅडबरी, हे सगळं मी वाटेत कुठे थांबत थांबत जायला नको म्हणून हे सगळं सोबत घेतलेलं, वेफर्स वगैरे. तर पिल्लू खूप एन्जॉय करत होती, तिला बिस्किट दिलेलं, ती थोडं थोडं चावून खात होती, तिला जमतं तसं. आणि शौर्य पुढे बसलेला, तोही बिस्किट खात होता. तिशू तिशू. निपाणीला पोचलो आणि गाडी ओव्हरहीट झाली, म्हणजे थोडीशी धक्के देत होती, थोडासा प्रॉब्लेम आहे यांच्या लक्षात आल्यानंतर ह्यांनी गाडी गॅरेजमध्ये वळवली. गॅरेज समोरच असल्यामुळे बरं झालं, कारण संडे होता, गॅरेज कुठेच आम्हाला भेटलं नसतं पुढे गेल्यानंतर. आणि इथे एक गॅरेज होतं, त्या ते ओपन होतं आणि तिथे एक मुलगा काम करत होता, पंकज म्हणून, खूप चांगला मुलगा होता. नाहीतर लोक असं बोलले असते की आज संडे आहे, मी काही काम करणार नाही, कारण बाहेरची गाडी होती, थोडीशी लांब आल्यामुळे लोकं म्हणतात की नको, पण ह्याने खूप सपोर्ट केला आम्हाला. आणि मग आम्ही इथे दिवस गेला आमचा, म्हणजे पूर्ण दिवस गेला, कारण गाडीचा टँकचा प्रॉब्लेम होता. मग त्याने ते पार्ट्स कोल्हापूर मुंबईतून मागवले आणि ते बोलले की आजचा एक दिवस गाडी इथेच राहू द्या, तुम्ही तोपर्यंत इथे स्टे करा. मग आम्ही बोललो, हे बोलले की ठीक आहे चालेल, गाडीचं जे काही काम आहे ते तुम्ही करून द्या, म्हणजे आम्हाला पुढच्या प्रवासाला निघायला बरं पडेल. मग आम्ही विचार केला की बाळूमामाचं ठिकाण इथून जवळच आहे आदमापूरला. मग आदमापूर इथे जवळ असल्यामुळे आम्ही तिथे स्टे केला. आणि इथे प तुम्ही बघू शकता मेंढ्या आणि इथे जात आहेत. आणि इथे आम्हाला म्हणजे कंटाळा नाही आला, तसंही भारी वाटलं. इथे आम्ही थोडा वेळ राहिलो आणि मग आम्ही गाडी मागवली. पण सगळ्यांना जाम भूक लागलेली, गाडी येईपर्यंत आम्हाला काहीतरी खायचं होतं. मग आम्ही जवळपास हॉटेल बघितलं. जेवणासाठी काही जवळपास मला हॉटेल दिसलंच नाही, कारण पिल्लूला घेऊन उन्हातून चालत जाणं शक्य नव्हतं. मग आम्ही इथे नाश्ताच करून घेतला. मग आम्ही दोघांनी मिळून मिसळ खाल्ली आणि ह्यांनी मग भेळ आणि आईस्क्रीम खाल्लं, आजीने आणि शौर्याने. तर त्यांनी खूप एन्जॉय केलं. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे कोणालाही कंटाळा आला नाही. आम्हाला आलेला हा आजचा स्वामी अनुभव आहे की आम्हाला गाडी वेळेवर समजली की ओव्हरहीट झाली म्हणून, आणि आम्हाला बाजूला गॅरेजही भेटलं. जे काही होतं आहे ते आम्ही खूप एन्जॉय करत होतो, कारण स्वामी आमच्या पाठीशी आहेत हे आम्हाला माहिती होतं. आणि मग आम्ही इथे जे काय हवं ते खाल्लं वगैरे आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. आणि मी तुम्हाला नक्की सांगेन की आम्ही अक्कलकोटला पोचलो की नाही ते. आणि हे आम्ही आदमापूरला जातो आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.